हेरवाड तालुका शिरोळ येथे कर्नाटक राज्यातून गोवा बनावटीची दारू अवैधरित्या वाहतूक करणाऱ्या वाहनावर मोठी कारवाई करत कुरुंदवाड पोलिसांनी दारू आणि वाहनासह दहा लाख चार हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी रामा बाळा लोकरे, वय छत्तीस, राहणार जिमखाना ग्राउंड, सावंतवाडी, जिल्हा सिंधुदुर्ग याला अटक करून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईने अवैध दारू व्यावसायिकांमध्ये खळबळ उडाली आहे. गेल्या काही दिवसापासून कर्नाटकातून महाराष्ट्रात अवैध दारू वाहतुकीच्या तक्रारी पोलिसांना मिळत होत्या. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोंडे पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी समीरसिंह सावळे यांच्या आदेशानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणवीस, पोलीस उपनिरीक्षक सागर पवार मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार बाळासू कोळी, संतोष साबळे, पोपट आयवळे, नितीन साबळे, सागर खाडे, सचिन पुजारी, रवींद्र पाटील यांचे पथक तयार करण्यात आले होते. या पथकाने बोरगाव मार्गे एक पांढऱ्या रंगाची टाटा इंट्रा पिकअप मालवाहतूक क्रमांक M H zero nine G J दहा चोपन्न सोलापूरकडे अवैध दारूची घेऊन जात असल्याची माहिती मिळाली असता दोस्ती धाब्याजवळ सापळा रचून दुपारी दोन वाजता सदर गाडी अडवली असता वाहनाचा हौदा मोकळा दिसू लागला. वाहन पॅक बॉडी असताना काळ्या ताडपत्रीचा छत ही हौद्याला बांधण्यात आली होती. हौदाची लांबी जास्त आहे, मात्र वाहनात हौदा कमी दिसत असल्याने पोलिसांनी तपासणी करत ताडपत्री काढली असता वाहनाच्या किन्नर बाजूला एक दरवाजा दिसून आला. एक वेगळाच ब्लॉक तयार करण्यात आला होता. या ब्लॉकचा दरवाजा उघडला असता या ब्लॉकमधून गोवा बनावटीच्या अँड्रियल कंपनीचे बाराशे चाळीस तुंबे बाटल्या आणि एकशे वीस दारूच्या बॉक्सचा पाच लाखाचा मोठा साठा जप्त केला. कर्नाटक राज्याच्या सीमेवर असणाऱ्या पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रातून मोठ्या प्रमाणात तस्करी होते. पोलिसांची ही कारवाई महत्त्वपूर्ण ठरली आहे.